फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहन।
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे रक्षाबंधन आणि तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि पाऊस बघा किती पडतोय आणि विजांचा सुद्धा खूप आवाज येतोय. आणि देवाने खरंच ऐकलं आमचं. पाच सहा दिवस पाऊसच पडला नाही. अं, जेव्हा लग्न होतं, लग्नाचे कार्यक्रम सुरू होते, तेव्हा अजिबात पावसाचा एक सुद्धा थेंब पडला नाही. आणि म्हणून अं, देवावर तर विश्वास होत असता अजून माझा विश्वास वाढला देवावर. आणि बघा आता पाच सहा दिवसांची कसर आज काढली. भरपूर पाऊस पडतोय आज. आणि सात वर्षानंतर मी रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहे माझ्या भावांसोबत. आणि ही रक्षाबंधन खरंच खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, म्हणूनच एकदम छान तयार झालेले आहे मी. हे बघ, ही बांधणीची साडी नेसलेली आहे मी आणि माझ्याकडे एक पण बांधणीची साडी नव्हती. आणि जेव्हा मी साड्या घेत होते, साड्यांची शॉपिंग करत होते, तेव्हा मी विचार केला होता का मला बांधणीची एक साडी पाहिजे. ब्राऊन कलर आहे आणि रेड कलरचा असा काठ आहे त्याला. आणि गळ्यामध्ये राजवाडी नेकलेस नेकलेस वेअर केलेला आहे मी. आणि सेम असे इयरिंग सुद्धा आहे बघा एका साईडला. आणि मेकअप बघा असा केलेला आहे मी आणि मॅचिंग बांगड्या सुद्धा. आणि रक्षाबंधनचा हा लुक कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि परिबेलाला पण एकदम छान तयार केलेला आहे मी, त्यांचा सुद्धा लुक मी तुम्हाला दाखवते. तर चला आता थोड्या वेळातच आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत. आणि दीड वाजताच्या नंतर मुहूर्त चालू होता, म्हणूनच मग आम्ही विचार केला दुपारूनच आपण राख्या बांधूया. चला, ॲक्च्युली पाऊस पडतोय ना, त्यामुळे लाईट गेलेली आहे. तर तिथे उजेड येतोय का शैलेशला विचारलं. आणि या राख्या आहेत, परिबेला सुद्धा एकमेकींना राख्या बांधणार आहे म्हणून हे बघा या, हो ते बघा या दोघींच्या छोट्या छोट्या गणपती बाप्पाच्या अशा राख्या, सुंदर राख्या.
मी नाही बांधणार.
आणि मी कस्टमाइज करून घेतल्या होत्या राख्या. ते बघा ही उमेशच्या नावाची आणि ही आहे शैलेशच्या नावाची. आणि हे ताट आहे, हे बघा सुंदर असं ताट. आता मी आरतीचं ताट बनवते आणि त्यानंतर आम्ही रक्षाबंधन छान सेलिब्रेट करणार आहोत. गोडमध्ये असणार आहे कोणी मलाई बर्फी आहे, मलाई बर्फी
मलाई बर्फी मला खूप आवडते.
बेला आणि परी, बेला आणि परीचा लुक सुद्धा तुम्हाला दाखवते, मी विसरून गेले दाखवायला. हे बघा परी बेला अशा छान तयार झालेल्या आहेत आणि त्यांना केस मोकेस असे ठेवायला खूप आवडतात. एका साईडला हेअरस्टाईल केली होती मी, पण हे बघा बेलाने काढून टाकली. आणि बघा हा न्यू ड्रेस आहे परी बेलाचा, छान छान. आज काय परी बेला?
Rakshabandhan.
रक्षाबंधन आहे काय?
हॅपी राखी.
हॅपी राखी. आणि कोणाला राखी बांधणार आहे?
मी मी आपण मी पहिले बांधणार आणि बेला मला बांधणार. हा, तुम्हाला बांध.
हा हा ठीक आहे, चल. मम्मी पण खूप छान तयार झाली, छान अशी साडी नेसलेली आहे मम्मीने, छान दिसते मम्मी. सगळ्यांची तयारी झालेली आहे, पण आम्ही ना लाईट येण्याचीच वाट बघत होतो, पण लाईटच येत नाहीये. उमेशला पण ओळखीचे आहे, तर नेहमी उमेश विचारतो लाईटीचा काय प्रॉब्लेम झाला, तर विचार त्यांना काय प्रॉब्लेम झाला लाईटीचा.
काय नाही, पोल पडलाय वाटतं, अर्ध्या एक तासाने लाईट येणार वाटतं.
खरंच का?
हम्म.
तर म्हणून कधी कधी इथे ना जास्त पाऊस असल्यामुळे काय होतं, कधी कधी पोल पडतात, कधी कधी वायरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतो, कधी कधी कुठे कुठे काम चालू असतं, तर मग कधी कधी दिवसभर लाईट नसते. आणि म्हणूनच मी वाट बघत होते. मम्मीला म्हटलं तोपर्यंत तयारी करून घेऊ. आणि भरपूर फोटोज काढून झाले, फॅमिली फोटोशूट झालेला आहे. आणि म्हटलं चला आता रक्षाबंधन करायला सुरुवात करू. आणि पाऊस पण काय थांबत नाहीये आणि मला सुद्धा जायचं आहे नाशिकला. पण मला ही पण भीती आहे का कधी कधी असं सण वगैरे असतात ना, तर टॅक्सी वगैरे भरत नाही किंवा टॅक् टॅक्सी जास्त नसतात. टॅक्सी असल्या ज असल्या जरी तरी पण जास्त लोक नसतात नाशिकला जायला. आणि पाऊस पण त्याच्यामध्ये एवढं चालू आहे, तर मग मी कधी पोचणार कधी जाणार हाच मी विचार करत होते. पण म्हटलं राखीचा कार्यक्रम होईपर्यंत पाऊस थोडासा कमी झाला तर बरं आहे, नाहीतर मग डायरेक्ट फोन करून घराजवळच टॅक्सी बोलून गेला आणि तिथूनच बसून मग मी नाशिकला जाईल.
मला पाऊस नाही पाहिजे, मला ऊन पाहिजे.
तुला पाऊस नाही पाहिजे, ऊन पाहिजे. ठीक आहे, पावसाला म्हणते लवकर जायला.
हा
ठीक आहे, मग पाऊस लवकर गेला ना मग तू मग मग आपण जाऊया.
हा.
ओके ठीक आहे, चला. शैलेश आणि उमेश पण तयारी करताय. ताट पण तयार केलेलं आहे मी आरतीचा आणि राख्या सुद्धा मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. पण आता एक टॉर्च आहे तिथे लावलेली आहे बघा, म्हणजे थोडासा प्रकाश येण्यासाठी, म्हणजे ॲटलिस्ट मी रक्षाबंधनचा व्हिडिओ शूट करेल तर तुम्हाला तरी थोडं क्लिअर दिसेल. चला, आरतीचं ताट तयार केलेलं आहे, दिवा लावलेला आहे, हळदी कुंकू आहे, कलाकंद आहे आणि ते राख्या आहेत. आणि मम्मी कॉईन दे ना, कॉईन एक एकचा कॉईन असला तरी चालेल.
एक तर पाहत नाही.
ठीक आहे, चालेल काय. चला, इथे बसायचं ना?
हम्म.
कुठे? या साईडला का? या साईडला इथे समोर का?
इथं समोर कर.
ठीक आहे, चालेल.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। सारी उम्र हमें संग रहना है।
पैसा.
फूलों का तारों का सबका कह।
बेला एकमेकांना राखी बांधणार आहे आता.
मी बेन नाही.
आधी दीदी तुला बांधणार, ओके? दीदी तुला करणार, मग तू दीदीला करायचं, ओके?
नाही, मग पाहिजे.
दीदीला करायचं का मग तू इथे ये, दीदीला जाऊ दे तिथे, ये चल. तिला वाटलं दिस का अगोदर दीदीला बांधायचं तुला. तिला कुंकू लाव, हे का लाव कुंकू थोडंसं लाव. अगं छान. आणि हे आता हा बस थोडं थोडं लावायचं. हा आता दीदीला हे असं गोल गोल करे म्हणजे हे घे दोघं.
ठीक आहे मम्मा.
Thank you. बांधू मी?
नाही, मी मानते.
हो बांध.
आणि मी
आता परी ओवाळते बेलाला. ते तांदूळ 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 थोडेसे टाक तिला डोक्यावर.
तांदूळ हे ना तांदूळ. हा.
हम्म.
मम्मी मम्मी मी कॉल करतो तुम्हाला पाच मिनिटात.
ओवाळ तिला परी, ओवाळ आता, ओवाळ.
हो, पाच मिनिटात कॉल करतो साईडला. हो हो.
अगं किती छान. दीदीला नमस्कार कर, दीदीला नमस्कार. दिव्या <laughs> परी म्हणते माझ्या पाया पड, माझ्या पाया पड. म्हणजे तिचं असं म्हणणं मी मोठी झाली. अगं बस बस बस, अगं बस, अगं बस
दोघी दोघं चिटकलं.
बस. आणि किशी दिली दीदीला? तू किशी दिली नाही दिली? अरे हम्म. मामाने काय दिलं? Right hand Pari, right hand, right right hand.
right hand घे, right hand.
हा मामाने काय दिलं?
हे घे, पकड.
अरे वा, पैसे. आणि उमा मामाने काय दिलं?
पैसे.
पैसे. मग किती छान.
बाबू.
<laughs> केश खराब झाला ना. रक्षाबंधन छान सेलिब्रेट झालेले आहे, पण खूप पाऊस पडतोय. आणि मनोजचा पण मगाशीच फोन आला का कोमल नाशिकला पण खूप पाऊस सुरू झालेला आहे आणि जास्त पाऊस पडतोय, तर पाऊस थांबला तरच तू येण्याचा विचार कर. मग पाऊस थांबला नाही तर मग तू येऊ नको, रिस्क घेऊ नको, कारण की परिबेला पण माझ्यासोबत आहे आणि पावसामुळे काय होतं टॅक्सी पण इथे भरत नाही. तर मग पाऊस थांबला तर मग मी जाईल नाशिकला, नाही तर मग मी कॅन्सल करेल. तसं पण मी काही खूप बॅग भरून ठेवलेलं आहे, म्हणजे बॅग भरून ठेवलेली नाही आहे, मी फक्त वरती कपडे काढून ठेवले आणि बॅग घेतलेली आहे सोबत. आणि परिबेलाचे जास्तीचे कपडे घेतले, दोन तीन एक्स्ट्राचे कपडे घेतलेले आहे आणि माझे एक्स्ट्राचे कपडे घेतलेले आहे मी. आणि बघेल, दोन चान्सेस आहे माझे, नाही तर तुम्ही विचार तुम्ही बोलणार का कोमल तू अगोदर म्हटली जाणार आहे, नंतर तू कॅन्सल केलं, कारण पाऊसच खूप चालू आहे तिथे. आणि मनोजला पण बरं वाटत नाही, त्यांची पण तब्येत थोडीशी खराब आहे, सर्दी खोकला आणि थोडंसं ताप आलेला आहे त्यांना, तर म्हटलं तुम्ही येऊ नका मला घ्यायला, जर सी बी एसला आले तिथूनच मी ऑटो करून येऊन जाईल. पण बघूया आता, पावसावर सगळं डिपेंड आहे, जर पाऊस थांबला तर मी जाईल. आणि मम्मी पण स्वयंपाक करते, तर तिला म्हटलं आता एकदम सिम्पल काहीतरी बनव, संध्याकाळी काहीतरी आपण आहे ना स्पेशल बनवू, जर मी इथे असेल तर छान गोडाधोडाचं काहीतरी बनवूया. आणि तुम्हाला सांगितलं सात वर्षानंतर रक्षाबंधन आहे, तर शैलेश, उमेश सगळ्यांना माझी इतकी आठवण यायची. आणि आता काय रे, सात वर्षानंतर रक्षाबंधन सेलिब्रेशन के रक्षाबंधन आपण सेलिब्रेट केलं तर कसं वाटतं तुला?
हम्म, छान वाटते सात वर्षानंतर रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. दरवर्षी व्हिडिओ कॉलवरतीच रक्षाबंधन व्हायचं, पण यावेळेस अं, खूप छान वाटते की ताई आमच्या सोबत आहे आणि रक्षाबंधन सेलिब्रेट होतंय.
हो ना, हो ना, एवढी आठवण यायची तेव्हा रक्षाबंधनच्या वेळेस, त्यावेळेस असं वाटायचं अरे आपण ना भारतात असायला पाहिजे होतो, नाही तर मग व्हिडिओ कॉल करायचा, तिथूनच मग राखी बांधायची. पण काय हरकत नाही, लांब असतो तेव्हा या गोष्टी करतो, पण आता जवळ आहे. आणि लग्नाच्या निमित्त लग्नाच्या निमित्ताने रक्षाबंधन सुद्धा खूप छान सेलिब्रेट केली आम्ही. आणि त्यासोबतच मग सगळे जे सण आहे ते सुद्धा मला छान सेलिब्रेट करता येईल. आणि आता गोकुळाष्टमी पण आहे, तर ती पण छान आम्ही सोबत मिळून सेलिब्रेट करणार आहोत.
हम्म.
तर अश्विनीच्या घरचे घरी पण आहे ना तिची रक्षाबंधन असणार आहे संध्याकाळी, तिचे पण भाऊ आहे चुलत वगैरे, तर त्यांना पण ती राखी बांधेल. आणि दरवेळेस शैलेश नुसता इमोशनल व्हायचा, कोमलताई तू नाही आहे रक्षाबंधनला, काय रे तो नेहमी.
हम्म. यावर्षी छान वाटते नाही का, ताई सोबत आहे आमच्या.
हो ना, आणि पण आम्हाला लाईटच नाही रे.
लाईट नाही, पाऊस खूप पडतोय ना, कुठेतरी खांब वगैरे पडलाय वाटतं, त्याच्यामुळे तो इश्यू आहे.
हो ना, हो ना, तेच ना. उमेश एवढा लाजत होता, म्हटलं अरे दोन शब्द बोल.
काय नाही, सात वर्षानंतर बहीण मला राखी बांधते, खूप छान वाटते मला.
अरे लाईट पण आली, परत गेली लाईट आली होती पर
अरे वा, छान वाटतं, इमोशनल झालो खूप राखी बांधताना.
इमोशनल झाला होता, दिसलं नाही रे मला.
हम्म सात हा ना, झालं असं वा- समजून समजून घ्या आता काय.
मम्मी कशी पापड खातीये.
हा ना.
अरे रडतो काय?
म्हणे रडतो काय, जाऊ दे. छान वाटलं मला पण, छान वाटलं.
हम्म तेच ना.
हम्म, थोडा वेळात करू आता आम्ही जेवण. तीन वाजलेले आहेत आता आणि उशिरा जेवण झालं आज आमचं, म्हणजे उशिरा जेवण होईल आमचं.
हम्म.
तर चल परी ये इथं.
हम्म.
काका पुढे बोगद्याजवळ थांबा.
पाऊस थांबला होता म्हणून मी नाशिकला जायला निघाले आणि पोहोचले सुद्धा आहे नाशिकला, पण व्हिडिओ शूट करण्याचंच राहून गेलं मी. तर व्हिडिओ शूट करण्याचंच राहून गेलं. बेला झोपलेली आहे, दहा मिनिटात मी पोहोचणार आणि मी उतरणार आता सी बी एसला. तर ते तिथे पण राखी बांधण्याचे सगळे थांबलेले आहेत, म्हणून सांगितलं आता कोमल येतेच आहे, तर मग सोबतच सगळ्यांनी राखी बांधूया. तर आज जास्त काही ट्रॅफिक नव्हती. बेला तर झोपली होती, त्याला खूप झोप लागली. आणि गाडीमध्ये कसं हवा लागली का लहान मुलांना लगेचच झोप येते. परीला काय झोप लागली नाही.
तेरी राणी.
जस्ट आले मी आणि परिबेलाचं पण आवरलं आणि पाऊस थांबलेला आहे आणि ताई पण तयार झालेले आहे इथे, मम्मी पण तयार झालेले आहे. मम्मीने येलो कलरची लेमन कलरची घातली साडी आणि यांनी ही घातलेली. आणि इथे पण छान डेकोरेशन ऑलरेडी झालेलं आहे बघा. आणि आता आम्ही राख्या बा राखी बांधण्याचा प्रोग्राम थोड्या वेळात सुरुवात करणार आहोत. हिने टोपी घातली. चला, मनोज पण छान तयार झालेले आहे आणि फॉर्मल घातलेले आहे कपडे आणि छान दिसतंय. आज तुमचा दिवस स्पेशल.
इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार। इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन,
जाऊन आले बघ शाळेत.
बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन
आणि कपडा आले.
ए अजून एक पेढा खा मम्मी, या या निमित्ताने अजून एक खा, काय होत नाही, गोळ्या खाऊन घेऊ आपण.
शुगर आहे ना.
घ्या.
मग मी डान्स बघितला ना, आम्ही सगळे डान्स बघत होतो.
हा का
ही का ग माझे?
तो बस मधला का बाई?
हा.
मम्मी तर नुसते कमरेने धक्केच मारत होती मला, नुसते कमरेने धक्के.
मम्मीच.
कोण आहे? नाही, इथं ओवाळून घेते मी
बरोबर आहे का नाही?
आता हे तिघही बसलेले आहे.
एकदा.
आता परी बेला आणि ही परी, छोटी परी, तिघांनाही आता ओवाळणार आहे.
गोल लावला.
अगोदर मनोजलाच
ती परी जी आहे ती खूप एक्सायटेड आहे, कधीपासून वाट बघत होती ती.
एक वाजेपासून वाट बघ.
कालपासून आली ना ती रात्री.
दोन परी दोन.
तुमच्याकडे कालपासून आली ती?
स्मॉल,
ए करण,
राखी बांधायला
छोटी.
फोन घे आणि माझे फोटो काढतो इकडनं.
हा अच्छा.
इथून काढ ना फोटो.
आहे आपल्या इकडं.
परी बेला पहिल्यांदा
ए इकडे घे.
मी तोपर्यंत हिला थांब मी पाहिजे.
भारतामध्ये रक्षाबंधन साजरे करत आहे. आता बेला अगोदर ओवाळणार आहे.
ते काढून घेते मम्मी,
परीला सांगितलं.
परीची ती परी.
तुला नाही ना ते कार्टून काढले मी.
हा हे बघ,
परी ही घे, नवीन चांगली घे.
बस जिन्यावर. ही बाई, ही छान छान आहे ना. हा घे दादाला बांधा बाई. ओम बांध.
कोणाला?
कर करण दादा.
ओम दादाला बांध सगळ्यात पहिले.
हा, ओम दादा.
या पहिले कुंकूचं माहिती ना तुला? इथे
ठीक आहे, सायदाराला बांध, सायदाराला बांध पहिले.
हा.
इथे इथे इकडनं इक उठ उठ इकडनं बस खाली बसून घे, बसून मांडी घाल.
इकडून
बसा मस्त.
हा मांडी घे आणि हे इकडनं कुंकूचं घे. हा असं कुंकूचं घे, हे पूर्ण कुंकूचं
लागल बघा.
ते ते- ए ते
हे.
घे, हे कुंकूचं घे. हे बघ, कुंकू लाव, लाव कुंकू, पहिले कुंकू लाव.
चटका लागेल मागं सर. बोटाने लाव. हा लाव.
हां हळूहळू लाव.
क्रॉप
अटकलं बघ काय अटकलं?
लागल. नाही नाही लाग.
हळद नाही आता तांदूळ लाव.
हा लाव कुंकू, लाव आता कुंकू.
लावला.
पकड, कर गोल गोल, डोक्याला लाव, डोक्याला लाव.
पकडायला लावून जास्त.
ते हा हा ठेव ठेव ठेव.
हा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हा बस, वा वा वा.
तो पेढा खाऊ घाल, पेढा इथं बघ.
ड्रेस
थोडासा बेटा, हा थोडा बघ, असा कतर, असा कतर थोडासा थोडा काढ.
हे हा घे बघ हा.
बांध हा बांध.
गुड डिअर लागणार आहे.
दोन दिवस.
हा लाईट आली, लाईट आली.
दोन दिवस लागणार आता हे करायला बेलाला.
हा का दोन दिवस का?
हा
हुशार झाली बेला आता.
हळद नाही का कुंकू?
जा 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 जा, ते- ते लहान आहे ती अजून.
आता तिच्या पद्धतीने. परी हा घे ना ते.
कॅडबरी खाते एवढं.
परी तो बॉक्स आण इकडे.
तो पेढ्याचा बॉक्स बघ.
हे हे
हा आण इकडे,
हे
दे इकडे.
राखी दे.
हा घे.
मम्मी मम्मी ये खाना है.
ए तिला दे.
हा हा हा
दादा है का तुझं मोबाईल? है का तुझं मोबाईल?
हा, हाय हाय हाय.
थांब, मम्मी मार, मम्मी बांधल.
कपडे मी चेंज केले आणि कल्याणताई त्यांच्या घरी गेल्या, कारण की पाहुणे आलेले आहेत, त्यांच्या नंदा वगैरे आलेले आहेत. आणि रक्षाबंधन असं असतं म्हणजे असे सण वगैरे जे असतात ना, तर त्यावेळेस ना भरपूर पाहुणे आपल्या घरी येत असतात. म्हणून मग ते साडेसात सात वाजता गेले ते. आणि त्यानंतर मग स्वयंपाक केला. इथे हिरवे मटर असतात ना आपले शेंगातले, तर त्याची भाजून मी भाजी केलेली आहे, पातळ भाजी. त्याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ती भाजी आहे, वालाची सुकी भाजी केलेली आहे आणि भात आणि चपात्या तुम्हाला दाखवते. आणि आता वाजलेले आहे साडेआठ. थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. परिबेला गेलेले आहे तिच्या फ्रेंडकडे खेळायला. आणि हा रक्षाबंधनाचा जो दिवस होता तो इतका पटकन निघून गेला ॲक्च्युली, कारण की मी इगतपुरीला होते, तिथून मग इथे आले आणि येता येता मला उशीर झाला, मध्येच खूप ट्रॅफिक होती. अगोदर ना नाशिकला पाऊस नव्हता नव्हता नंतर इतका जोराचा पाऊस पडायला लागला, मग मध्ये पाणी साचलं होतं, मग हळूहळू मग गाड्या येत होत्या, त्यामुळे खूप जास्त ट्रॅफिक जाम होती. आणि त्यानंतर मग आले घरी, मग लगेच प्रोग्राम वगैरे सुरू झाला. प तुम्हाला सांगितलंच मी, परीने परिबेलाने ना पहिल्यांदा इथे राखी बांधली भारतामध्ये. आणि माझे तर सात वर्षानंतर होती रक्षाबंधन, मनोजची सात वर्षानंतर होती रक्षाबंधन. आणि हे जे मोमेंट्स होते भजी आम्ही मस्त एन्जॉय करत होतो आणि सगळ्यांचं तेच बोलणं चाललं होतं का व्हिडिओ कॉल करून आपण एकमेकांना शुभेच्छा द्यायचो, ओवाळायचो.
मम्मी काय हे काय आहे? म्हणजे
पण यावेळेस आहे ना आता आम्ही सर्व जवळ आहोत, तर मग तेवढ्या आनंदाने आम्हाला रक्षाबंधन सेलिब्रेट करता आली. तर चला आम्ही थोड्या वेळात जेवण करायला बसतो आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. हे बघा, हिरव्या मटारची पातळ भाजी, इथे आहे वाल, इथे आहे भात आणि चपाती. ॲक्च्युली कालचाच व्हिडिओ मी कंटिन्यू करते आणि माझं आवरून झालं आणि माझा चेहरा तुम्हाला असा थकल्यासारखा दिसत असेल. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला रक्षाबंधनचा आणि त्यानंतर मला व्हिडिओ शूट करायला जमलंच नाही आणि स्किन पण आहे ना थोडीशी अशी टॅन झालेली आहे आणि आता सध्या काही स्किन केअर वगैरे काहीच होत नाही आहे माझं. आत्ता सध्या काही इथे पाऊस वगैरे नाही आहे. काल खूप जास्त पाऊस पडला, नाश्ता झाला आमचा, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे आणि आज दुपारी परत मला इगतपुरीसाठी निघायचं आहे. तिथे खूप मला आवरायचं आहे, सगळे कपडे वगैरे जे लग्नात घातलेले होते ते, आणि त्यानंतर जे कपडे वॉश करायचे आहे ते आता रक्षाबंधनसाठी स्पेशली मी आले होते. आणि याच्यानंतर मग परत मग देवदर्शन सगळ्या गोष्टी असणं, त्यानंतर मग आमची पॅकिंग, परत आम्हाला ज्या वस्तू घ्यायच्या आहे त्या वस्तू घ्यायच्या आहे आणि परत मला आता सासरी येणं होणार नाही, म्हणून मग आता रक्षाबंधन निमित्त मी इथे आले होते, परत सर्वांना भेटले आणि इथून गेल्याच्या नंतर मग कसं कंटिन्यू सगळं आवरून मग तसल्या तसंच मी तिथून निघून जाईल. मनोज तर असतीलच इथे. आणि इतके पटकन दिवस निघून गेले तुम्हाला सांगते, कळालंच नाही. आता एक महिन्यापूर्वी आले होते मी आणि मला माहिती होतं आपण लग्नाची वाट बघत बसतो आणि लग्न पण होऊन जातं, बाकीचे ज्या पूजा वगैरे असतात, पाहुणे वगैरे असतात, त्या सगळ्या गोष्टी होतात आणि त्याच्यानंतर आपण विचार करतो अरे आपण एक महिन्यापूर्वी आलो होतो आणि अजून लग्न बाकी आहे, सगळ्या तयाऱ्या करायच्या बाकी आहे. तर सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता मी एकदम निवांत आहे. आता फक्त उमेश राहिलेला आहे, त्याचं लग्न बघू आता आम्ही पुढच्या वर्षी किंवा सहा एक महिन्याने पॉसिबल झालं किंवा एका वर्षाने त्याचंसुद्धा लग्नाचं बघायचं आहे. तुम्ही सर्वांनी इतके छान छान कमेंट्स केले स्पेशली लग्नाच्या व्हिडिओला आणि दोघांना इतके छान छान ब्लेसिंग्स दिले, त्यासाठी thank you so much. आणि हे जे प्रेम आहे, हे आशीर्वाद आहे, हे असंच आमच्यासोबत राहू द्या. आणि आता इंडियामध्ये आहे तर तुम्हाला सांगते थोडंसं माझं वेट वाढलेलं आहे, कारण की आता लग्नाचं घर आहे. जेव्हा इंडियामध्ये येतो तर कसं बाहेरचं खाणं होतं, परत लग्नाचं घर आहे, गोड खाणं होतं. तर आता तिथे गेल्याच्या नंतर परत डाएटकडे फोकस करायचा आहे, डेली योगा करायचा आहे. इथे योगा करणं आता सध्या पॉसिबल होत नाही, वेळच मिळत नाही आहे मला. आता परिबेलाचं पण आता थोड्या वेळात मी आवरेन. आणि मम्मी तिथे, मम्मीला म्हटलं काल मी इथे येत होते रक्षाबंधनसाठी ना, तर मम्मीला म्हटलं आता घरातलं काहीच आवरू नको, तू फक्त आराम कर आणि मी येईल संध्याकाळी. तर मम्मीने सांगितलं ठीक आहे. आता जेवण झाल्याच्यानंतर इथलं घरातलं सगळं आवरून झालं का मग मी तयारी करेल निघण्यासाठी. मनोज नंतर येतील. आता मनोजची पण ॲक्च्युली तब्येत बरी नाही आहे, थोडीशी दगदग झाली, त्यामुळे त्यांना पण ताप आहे, थोडीशी बॉडी पेन होते. तर त्यांनी ब्रेकफास्ट केला आणि मेडिसिन्स घेतलेले आहेत. तर त्यांना म्हटलं तुम्ही आता आराम करा, मी जाते आणि नंतर तुम्हाला यायचं असेल तर या, कारण की देवदर्शन करायचं आहे, तर मनोज पण सोबतच असेल. तर म्हणजे आम्ही सर्व, आम्ही परिबेला आम्ही आणि घरी सर्व घरातले सर्व तिथले इगतपुरीचे असे सगळे मिळून आम्ही देव देवदर्शनाला जाणार आहोत.
आणि देवदर्शनाला जातो ना त्याची मजाच वेगळी असते. आम्हाला ना सगळे अगोदरचे दिवस आठवतात का दरवर्षी आम्ही ना आमच्या कुलदैवताला पाया पडायला जायचो. आणि मला आहे ना क हळदीच्या दिवशी ना खूप सारे असे कमेंट्स आले होते का प्रत्येकाचे जे प्रत्येकाची जी पद्धत आहे ती वेगळी असते. सगळे म्हणतात कोमल आमची पद्धत वेगळी आहे, नवीन पद्धत आम्हाला बघायला मिळाली आणि छान वाटतं म्हणे अशी वेगवेगळी पद्धत आम्हाला बघायला जेव्हा मिळते तेव्हा. आणि अजून एक महत्त्वाचं मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे, भरपूर जण खूप सारे कमेंट्स करत आहे तुझी वहिनी आणि तुझा भाऊ का बरं येत नाही आहे किंवा दिसत का बरं नाही आहे. हे बघा, काही पर्सनल रिझन्स आहे त्यामुळे ते व्हिडिओमध्ये आणि लग्नामध्ये दिसत नाही आहे. आणि याच्यावर प्लीज मला कमेंट करू नका आणि विचारूसुद्धा नका. लग्नाचे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तर ते लग्नाचे व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. मी त्याच्यासाठी खूप मेहनत घेत आहे. सगळ्यांना प्लीज मी रिक्वेस्ट करते, परत विचारू नका. आम्ही लॅपटॉप रिपेअर करायला दिला होता पण अजून तो रिपेअर झालेला नाही आहे. तर आता परत तो लॅपटॉप घ्यायला आलो आहोत आम्ही. आमचा लॅपटॉप परत रिटर्न आलेला आहे आणि आम्ही जस्ट तो लॅपटॉपच घ्यायला आलो होतो. तर आम्हाला आता टेन्शन आलेलं आहे कारण की आमचा जो आता जो लॅपटॉप जो लॅपटॉपने मी आता एडिटिंग करते ना तो ओमचा आहे आणि त्यांना पण लागेलच लॅपटॉप. तर मनोजला मी तेच म्हणते कसं होईल नाही का. तर आता अजून एक ठिकाण आहे तिथे चाललो आहोत आम्ही, बघूया तिथे रिपेअर होतो का नाही. झालं तर चांगलीच गोष्ट एवढ्या तीन चार दिवसामध्ये, नाही तर मग व्हिडिओजला डिले होऊ शकतो. आणि बघूया काय होतं. चला. आणि भरपूर जण म्हणत होते कोमल डेली व्लॉग्स टाक, डेली व्लॉग्स म्हणजे लग्नाचे व्हिडिओ लवकर अपलोड कर, एका दिवसात दोन अपलोड कर, पण ते शक्य नाही आहे. आणि जसं जमतंय तसं मी डेली व्हिडिओ अपलोड करते आणि एक एक करून सगळे व्हिडिओज येतील. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.